Kon hotis tu kay jhalis tu या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्यालाच काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे यश हा मात्र कावेरीला भरवत असतो. त्यासोबतच कावेरी म्हणते की अहो काय करताय तुम्ही? तर यश म्हणतो की अहो विद्यावहिनीच सांगून गेली की कावेरीला भरवा म्हणून. तर की कावेरी मात्र म्हणते पण त्या बोलल्या की तुम्हाला भरवायला पण फक्त एकच घास. तर यश म्हणतो जर मी तुम्हाला भरवलं नाही तर मात्र मला अजिबातच जेवण जाणार नाही. असं म्हणून मात्र कावेरीसुद्धा त्याच्या हातात असलेला तो घास खाते आणि ते दोघं एकमेकांना भरवत भरवत मात्र जेवत असतात. त्या सगळ्या क्षणी, त्या सगळ्या आठवणी त्यांना खूपच आवडत असतात, कारण जेवण पण हे कावेरीने बनवलेलं असतं. त्याचबरोबर यश पण कावेरीला आठवण करत करत कावेरीच्या नावाने, तर कावेरी त्याच्यासमोर आहे आणि त्याची बायको आहे हे म्हणून तो सगळ्या गोष्टी तिच्यासाठी प्रेमाने करत असतो. आणि त्यासोबतच इकडे त्यांचं जेवण हे होऊन जातं. दुसरीकडे मात्र कावेरी ही भांडी घासत असते आणि इतक्यातच मात्र किचनमध्ये कोण येतं, त्यांचे जेवलेले जे भांडे असतात ते मात्र पाहायला दुसरं कोणीही नसून त्यांची दुश्मन अमृता येते. अमृता मात्र म्हणते की काय गं मस्तपैकी पोट भरून जेवली असशील ना, कारण तू दोन दोन प्लेट खातेस असं दिसतंय वाटतं. तर लगेचच कावेरी म्हणते की मी किती पण प्लेट खाईल, तुला काय करायचं आहे, माझी मर्जी. तर लगेचच अमृता म्हणते की हो का, तुझी मर्जी का? आणि त्यासोबतच कावेरी म्हणते की हो माझीच मर्जी म्हणून तुला काय करायचं आहे. तर अमृता म्हणते की नाही, सगळ्यांच्या विरुद्ध आहेत ना तू, आणि त्यासोबतच सगळ्यांना हल्ली खूप फोर्स करसे करतेस तू ह सगळ्या गोष्टींसाठी, म्हणून म्हटलं ह्यावेळेस मी पण तुला करावा. तर कावेरीला मात्र अमृता काय म्हणते हे आधी कळत नाही. नंतर मात्र अमृता ही तिला नीटपणे सांगायचा प्रयत्न करते. म्हणजेच कसाच ते आता ती सग ती कावेरीसमोर समोर असलेलं जे दूध असतं त्याच्यामध्ये पाहते आणि त्यासोबतच त्या दूधच्या भांड्यांमध्ये काहीतरी तिच्याकडे असलेलं औषध जे असतं म्हणजेच विनेगर हे ती त्या दूधमध्ये मिक्स करते आणि त्या दुधाचं मात्र फाटतं आणि ते दूध पूर्णपणे खराब होऊन जातं. आणि हेच पाहून मात्र जे कावेरी आहे तिला विचित्र वाटतं. त्यासोबतच अमृता म्हणते की हे बघ, दूध हे फाटलं आहे आणि असंच तुझं आयुष्य पण फाटकं आहे आणि तुझं आयुष्य पण फाटणार आहे. कावेरी मात्र चिडते आणि ती कुठलंही दुसरं काही न करता तिच्या अंगावरती जे खरखाटं भांडं असतं आणि त्याच्यामध्ये खरकाटं पाणी असतं त्याच्यामध्ये मात्र ती त्याच्यातलं पाणी ती ते अमृतावर उडवते आणि त्यासोबतच म्हणते की तुझी लायकी पण हीच आहे, म्हणजेच खरकाटी. तुला पण ह्या घराच्या बाहेर लवकरात लवकर मात्र मी फेकणार आहे, कारण तू घाण झाली आहेस आता आणि घाण व्यक्ती घरामध्ये ठेवायच्या नसतात हे माहिती आहे ना तुला. म्हणूनच लवकरात लवकर तुला पण मी या घराबाहेर फेकणार आहे आणि हे मात्र तू लक्षातच ठेव, असं म्हणून मात्र कावेरी ही अमृताला सांगत असते. तिच्या अंगावरती खरकाटं पाणी फेकून अमृताला मात्र प्रचंड राग आलेला असतो, कारण तिच्या अंगावरती खरपाटं पाणी हे फेकलं जातं. कावेरी म्हणते की तुला लाज पण वाटत नाही, तू एवढे पाप करतीस, एवढा गुन्हा करतीस, तरीसुद्धा तुला साधा पश्चाताप पण होत नाही आणि हे असं बा फाटल्या दुधाबद्दल मला काय सांगतेस तू? तर लगेचच कावेरी म्हणते की ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासमोर करायच्या नाहीत, नाहीतर मी असं काहीतरी करेन की तू आयुष्यभर लक्षात ठेवशील. आणि तशी पण तुझे या घरातून बाहेर जायची वेळ आलीच आहे, कारण यश आता माझे प पती आहेत आणि मी त्यांची पत्नी आहे. आयुष्यभरासाठी आता आम्ही बांधलो गेलो आहोत, मी त्यांची बायको आहे आणि त्यांनी जरी काही मला मानलं नाही तरीसुद्धा मी त्यांना माझा पती हे मानतेच, एवढं मात्र तू लक्षात ठेव. सोबतच अमृताही मात्र म्हणते की हो का, तू यशला तुझा पती मानतेस, पण तो तर तुला तुझी बायको मानत नाही, हे तर मी आणि त्याचबरोबर सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं आहे आणि त्यासोबतच हे तुझं चुकी आहे की तो तुला बायको मानत नाही, तू खोटेपणा केलास म्हणूनच. आणि लगेचच का अमृता ही कावेरीचे पाय धरते, ते पण मात्र तिला असं वाटतं की कोणीतरी येतंय म्हणून असं पाहताच ती लगेचच कावेरीचं पाय धरते आणि सगळ्यांसमोर असं दाखवते की कावेरी ही तिला ढकलते. तितक्यातच तिथे मा येते आणि मा ही मात्र अमृताला उठवते, अमृताला हात देते आणि त्यासोबतच मा ही मात्र अमृताला विचारते की अमृता नक्की काय झालंय की तू अशी का आलेलीस? तर लगेचच अमृता जे काय ते खोटं खोटं तिच्या मनात रचलेलं ती सांगून टाकते की मी कावेरी वहिनीची माफी मागायला गेले होते, पण कावेरी वहिनीने मला माफ नाही केलं. कावेरी जी असते ती मात्र शॉक होऊन जाते, कारण इतकी खोटारडी बाई तिने अजिबातच पाहिलेली नसते. तिथं असलेली विद्या हिला पण खरं समजतं की ही जी अमृता आहे ती मात्र खोटंच बोलते म्हणून. ते ते अमृता ही मात्र माला सडासड सगळ्या गोष्टी या खोटं बोलत असते, कारण खोट्याला काहीच अर्थ नसतो आणि त्याच अर्थाला अर्थ लावून ही मात्र ती माला सगळ्या गोष्टी या खोट्या सांगत असते. मला मात्र प्रचंड राग येतो, पण अमृतासाठी दया येते. अमृताच्या चेहऱ्याचं पाणी पुसते मा आणि त्यासोबतच म्हणते की अमृता तू काळजी करू नकोस, तुझ्या या घरामध्ये स्थान काय आहे, त्याचबरोबर तू कोण आहेस आमच्यासाठी हे आम्हाला मात्र चांगल्या प्रकारे माहिती आहे. दुसरं कोणी सांगायची अजिबातच गरज नाही आहे आणि इनफॅक्ट बाहेरच्या व्यक्तींनी सांगायची तर अजिबातच गरज नाही आहे. हे सगळं बोलून मात्र मा ही खूप चिडलेली असते. तिला एकच असतं की अमृता ही आजही या घराची मुलगी आहे. जरी तितक्यातच तिथे मात्र यश येतो. यशला पाहून मात्र मा ही अजून चिडते. तिथे यमुना जी आहे ती तर पूर्णपणे चिडलेली असते. ती तर सेम मासारखीच वागत असते. मा ही मात्र तिथं यशला सांगते की तुझी बायकोने आज हद्दपार केलेली आहे. तुझ्या बायकोला नीटपणे समजावून ठेव की नेमकं काय असतं आणि काय नाही ते घरचे संस्कार, कारण तिने आज अमृतावरती हात उचललाय तर उद्या दुसरं कोणतरी असेल, मग परवा तिसरं कोणतरी, त्याचपैकी तिला आताच्या आता कुठली ना कुठली तरी शिक्षा ही मिळायलाच हवी. असं बोलून मात्र मा ही यशला कावेरीजवळ तिच्यासमोर उभं राहायला सांगते. त्याचबरोबर त्यांची शिक्षा काय असते हे मात्र मा अजिबातच सांगत नाही. लगेचच मात्र मा आधी ही यशला समजून सांगते की हे बघ, मोठ्या छोट्यांचा लिहाज हा आपण करायचा असतो, हे मात्र तू तुझ्या बायकोंना समजून ठेव, नाहीतर मी क कुठे काय कदाचित आणि कसं काय करेन हे माझ्या लक्षात येणार नाही. इथे जी कावेरी जी असते ती शॉक झालेली असते, कारण तिला अचानकच हा धक्का भेटलेला असतो. इथे जी मा असते ती पूर्णपणे चिडलेली असते, कारण अमृतासोबत असं वागलेलं असतं. तर इथे मात्र जी यमुना आहे ती तर मात्र यशवरच पूर्णपणे चिडून जाते. यशला म्हणतात की आता तुझी बारी आहे, तू पण आता या कावेरीला धडा शिकवायचा आहेस, तिला तिचे पापाचे प्रायश्चित्त झालेच पाहिजे, तिने अमृतासोबत असं कसं वागू शकतीस असं म्हणून तर विद्या ही टेन्शनमध्ये येते की खरंच आता यश भाऊजी काय करतायत की काय म्हणून. तर इकडे जी यश आहे तो आधी यमुनाचं बोलणं ऐकत असतो. लगेचच यमुना जाती आणि ही म्हणते की तुम्ही दोघे इथेच थांबा, ये कावेरीला शिक्षा द्यायला माझ्याकडे एक खूप चांगली गोष्ट आहे असं म्हणून ती लगेचच आतमध्ये निघून जाते. ती जशी जाते सगळेजण मात्र टेन्शनमध्ये येतात की नेमकं आता यमुना ही येते तर काय घेऊन येते, आणि जर आणणार जरी असेल तरी असं काय असेल जेणेकरून आता टेन्शन घ्यायचं असेल. तर त्यासोबतच सगळेजण मात्र टेन्शनमध्ये असतात की नेमकं यमुना हे काय आणते म्हणून. त्यासोबतच इकडे मात्र यश आणि कावेरी हे दोघे पण एकमेकांकडे पाहत असतात. यशला मात्र माहिती असतं की कावेरीची कुठल्याच गोष्टीमध्ये काहीच चुकी नाही आहे. तर यमुना लगेचच येते तर तिच्या हातामध्ये खूप मोठी अशी काठी म्हणजेच रॉडसारखी गोष्ट ही घेऊन आलेली असते. तर यमुना ही मात्र म्हणते की हे घे यश, हे घे आणि ह्यानी कावेरीला तू मारायचं आहेस, कारण कावेरी ही अतिशय चुकलेली आहे आणि तिचं खरंच या सगळ्यामध्ये खूप मोठा हात आहे.
ती एकटीच सगळ्यांना हुकूम करते. त्यासोबतच यश हा तिला मारायचं आहे असं मात्र म्हणून तो स्वतःच घाबरून जातो. त्याला असं वाटतं की मी स्वतःला मारेल पण कावेरीला मी कधीच मारणार नाही, कारण कावेरीवरती माझं मनापासून प्रेम आहे. इकडे मात्र यमुना ही मात्र त्याला म्हणते की अरे मार, थांबलायस काय म्हणून. तर कावेरीच्या मनात असतं की अहो मारा मला, मला द्या शिक्षा, मला अजिबातच तुम्ही सोडू नका, नाहीतर घरी सगळ्यांना मात्र संशय येईल.
घरामध्ये.
तरी ते अमृता जी असते ती पाहत असते की यश हा खरंच मारतोय का म्हणून. तर यश हा मात्र आता बोलू लागतो की ह्या बाईनी खरंच चुकी केली आहे, हिने मात्र माझा विश्वासघात केला आहे आणि अशा विश्वासघाता बाईला मात्र मीच हात लावायचा. तर विद्या मात्र त्याला साथ देते, म्हणते पण तुम्हाला माहिती आहे ना की अमृताजी जी आहे तिने विश्वासघात केला आहे. तर यश म्हणतो की नाही विद्याबाईनी, तुम्ही ह्याच्यामध्ये अजिबातच पडू नका, कारण ही गोष्ट जी आहे ती तुमच्यामधली नाहीच आहे, कारण हे जे आहे ते मला खात्री आहे की कावेरीनेच केलं असणार, अमृताची तर मात्र ह्याच्यामध्ये अजिबातच चूक नसणार. त्यासोबतच तो अमृताला म्हणतो की तू काळजी करू नकोस, तुला ह्या गोष्टीचा बद्दल सगळ्या गोष्टी ह्या लाभतील, तुला ह्या प्रायश्चित्ताचं वच लागेल. त्यासोबतच यश हा अमृताजवळ जातो, तिला म्हणतो की हे बघ, काही गरज नाही आहे, ही बाई एक नंबरची खोटारडी आहे, या बाईच्या तोंडीच लागायचं नाही म्हणून तू काय या बाईची बोलायला लागलास. त्यासोबतच यश हा मात्र बोलत असतो की हिने मला फसवलंय, हिने माझ्याशी फसून लग्न केलेलं आहे, सगळ्या कुणालाही माहीत नसताना ही माझ्या बाजूला येऊन मांडवात येऊन बसली आहे, म्हणजेच हिने मला सगळ्यात मोठा धोका दिला आहे. त्यासोबतच कावेरी ही मात्र टेन्शनमध्ये, नंतर तिला समजतं की यश हे सगळं मात्र खोटं खोटं बोलतायत म्हणून. तिकडे जी यमुना असते ती मात्र म्हणते पण यश, मी तुला हिला शिक्षा द्यायला लावली तर तू भाषण का देतोयस म्हणून, आणि तू हिला चोवीस तास मात्र का देणार आहेस. त्यासोबतच यश हा मात्र म्हणतो की हिने जी के काय केलं आहे ह्या गोष्टींचा प्रायश्चित्त करायला मी हिला चोवीस तास देतोय, आणि त्यासोबतच इतक्या रात्री कुठल्याही मुलीला घराबाहेर काढताना मला अजिबातच आवडणार नाही, कारण हे माझ्या माचे संस्कार आहे. तितक्यातच मा मात्र तिथून पाहते आणि मात्र चांगलीच मुंडी हलवते, कारण यश जे काय म्हणतो हे मात्र तिला पटत असतं. तरी ते दुसरीकडे मात्र जो यश असतो तो अमृताला पाहून बोलत असतो की अमृता, तू अजिबातच काळजी करू नकोस बरं, हा जो यश आहे तो तुझ्यासाठी नेहमी उभा आहे. आणि ते का या कावेरी ही मात्र सगळ्या गोष्टी पाहत असते. इथे अमृता जी आहे ती हळूच कावेरीला पाहते आणि नंतर ती यशसोबत बोलण्यामध्ये गुंग होऊन जाते, कारण यश हा कावेरीबद्दल सगळ्या गोष्टी खोटं बोललेला असतो. तर दुसऱ्या दिवशी मात्र यश आणि कावेरी एकमेकांशी बोलत असतात आणि म्हणतात की आता पुरावे हे नेमके कुठून आणायचे, नाहीतर वेळ कधी हा संपत जाईल. त्यासोबतच यश म्हणतो की लवकरात लवकर आपल्याला तिच्या विरोधात सगळे पुरावे हे भेटायला हवेत. जसे तिच्या विरोधात पुरावे भेटतील तसं मात्र सगळ्या गोष्टी ह्या खऱ्या आणि सगळ्या खऱ्या सांगाव्या लागेल, कारण आता ह्या कंटाळा आलाय मला नाटकाचा, कारण मला तुमची साथ ही सगळ्यांसमोर द्यायची आहे, अशी सगळ्यांपासून लपून नाही. तरी कावेरी म्हणते की अहो तुम्ही सगळ्यांपासून लपून किंवा सगळ्यांसमोर देताय म्हणजे माझ्यासोबतच आहात ना, दुसरं काय आहे. त्याच्यामध्ये मात्र कावेरी म्हणते की तुम्ही माझ्यासोबत आहात हीच माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मला ह्याच गोष्टीचा प्रचंड अभिमान आहे की माझा जो नवरा आहे तो माझ्यासाठी आहे आणि माझ्यासाठी थांबला आहे म्हणून. आणि त्यासोबतच ती म्हणते की मी ह्या जगातली खरंच खूप ग्रेट मुलगी आहे की मला तुमच्यासारखे पती हे लाभले, नाहीतर मला असे पती हे लाभलेच नसते. त्यासोबतच कावेरी आणि यश हे दोघेही विचारात लागतात की नेमकं आता काय करायचं तरी काय. लगेचच जेव्हा ते बसलेले असतात दार ठोकायचा त्यांना आवाज असतो. यश हा मात्र निघून जातो. तर कावेरी ही लगेचच कुठलाही विचार न करता दरवाजा हा खोलायला जाते. जशी ती दरवाजा खोलायला जाते तसं मात्र यश हा मागच्या खिडकीतून पळायला असतो. खोल दरवाजा खोलताच घरा तिच्या रूममध्ये मात्र यमुना येते. यमुना माता तिला म्हणते की बाळा, चोवीस तासांची वेळ ही जी आहे ती संपलेली आहे, आता तुला या घरातून मुक्ती घ्यावे लागेल, नाहीतर आम्ही सगळे तुला घरातून हकलून पाडू. तर लगेचच कावेरीचे या सगळं बोलणं पटत नाही. इथे दुसरीकडे मात्र मोहित जीजू हे एका वकिलाला घेऊन येतात आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी ह्या सांगायला लागतात. आणि त्यासोबतच तिकडेच बाहेर वकिलासमोर हा यश येतो. यशला पाहताच वकील वेगळ्याच प्रकाराने रिॲक्ट करतो. त्यासोबतच तिथे असलेली जी मा आहे तिला कळत नाही नेमकं हा वकील असं का म्हणतायत म्हणून. त्यासोबतच वकिलांना मात्र एक केस आठवते, तीच म्हणजे कावेरी जी जशी वागली होती त्या गोष्टीची केस. पण मात्र त्या गोष्टीमध्ये एक वेगळाच ट्विस्ट असतो, तोच म्हणजे वकील हा कोणाचीही न घेता कावेरीची बाजू हा घेत असतो. तर यशला पण या गोष्टी पटतात आणि तो म्हणतो की कावेरीची बाजू घेतात तर चालू दे म्हणून. त्यासोबतच इथे जे वकील आहेत ते म्हणतात की खरं तर कावेरीला तुम्ही दोघांनी फसवलं आहे, तुम्ही दोघांनी तिच्याशी फसून तिला लग्न करून ह्या घरामध्ये घेऊन यायसाठी भाग पाडला आहे, कारण तुमच्या दोघांचा मात्र खरा तर हा प्लॅन असेल की तुम्हा दोघांना पण धर्माधिक कुटुंबाची सगळी प्रॉपर्टी लुबाडायची आहे आणि ती प्रॉपर्टी लुबडताच तुम्ही हे दोघं पण एकमेकांमधून वाटून घ्याल आणि त्यासोबतच सगळे पैसे हे कडे असतील. तर इथे मात्र य पौर्णिमा आणि त्यासोबतच मा असते ते दोघेही मात्र अजिबातच होला हो मिळवत नाही. तर इकडे यमुना ही कावेरीचे कपडे भरत असते आणि त्यासोबतच म्हणते की कावेरी मॅडम, आता या घरातून तुमची जायची मात्र वेळ आली. आणि त्यासोबतच म्हणते की आता तुला घरातून निघून जावं लागेल आणि त्यासोबतच सगळ्यांचीही मा पाया पडून तुला निघून जावं लागेल, एवढं मात्र तू लक्षात ठेव, कारण आजपर्यंत तुम्ही घरामध्ये सगळ्यांना खूपच राग दिला आहे आणि सगळ्यांना खूपच त्राससुद्धा दिला आहे. तुझी आज बॅग भरताना मला एवढा आनंद येतोय हे मात्र तू विसरू नकोस. तर तिथे कावेरी ही मात्र शॉक झालेली असते, कारण आता तिला घर हे सोडून जावं लाग लागलेलं असतं, कारण यशने दिलेला कालावधी हा तर मात्र संपून जातो. तर यमुना हे मात्र तिला म्हणते की आजपर्यंत तू जे काय केलंस किंवा यशची जे काय फसून लग्न केलंस त्या सगळ्या गोष्टींचे हे भोग आहे. त्यासोबतच यमुना ही लगेचच कुठलाही विचार न करता तिची अख्खी जी बॅग आहे ती भरून टाकते. त्यासोबतच म्हणते की हे बघ, तुझी मी अर्धी मदतसुद्धा केली, तुझी मी अख्खी बॅग भरून टाकली आहे. त्यासोबतच तू आता बघ की तुला कसं जायचं आहे म्हणून आणि तुला क कुठल्या हेतूनी कम्फर्टेबल आहे की तू इथून निघून जाणार आहेस. त्यासोबतच ती तिला म्हणते की अमृता पण इकडे आहे आणि तू पण इकडे आहेस. अमृता ही मात्र आताच खाली येणार आहे, तर तू तिची इज्जतीत माफी माग आणि इथून निघून जा, कारण ह्या सगळ्या गोष्टी मात्र तुझ्यासाठीच बऱ्यात आणि तुलाच बऱ्यात म्हणून. त्यासोबतच कावेरी ही मात्र सगळ्या गोष्टी ह्या लक्ष देऊन ऐकत असते. कावेरीला मात्र हे घर सोडून जायचं नसतं, पण यशने दिलेला जो वेळ असतो तो तर मात्र संपून गेलेला असतो. तर कावेरीला आता काय बोलू आणि काय नाही हे मात्र तिला सुचत नाही. तिला असं वाटतं की आता नेमकं काहीतरी होणारच आहे, कारण आता जो वास आलाय तो अजिबातच चांगला नव्हता वास. हेच बोलून मात्र कावेरीला कावेरीची बॅग मात्र यमुना उचलते आणि म्हणते की चल बाहेरपर्यंत मात्र मी तुला सोडते, असं म्हणून लगेचच यमुना ही कावेरीचा हात पकडते आणि सगळ्यांसमोर हॉलमध्ये येऊन तिला ढकलते आणि म्हणते की आता निघ. तर लगेचच इकडं असलेले वकील हे कावेरीला ओळखतात, कावेरी पण त्यांना ओळखते आणि त्यासोबतच कावेरी ही मात्र त्यांना म्हणते की वकील साहेब, मला तुम्हाला अजून काहीतरी सांगायचं आहे, या घरातले लोक मला अजिबातच चांगले ठेवत नाही. आणि त्यासोबतच आजचा भाग संपतो.